निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता राजकीय पक्ष कामाला सुद्धा लागलेत, पण त्यातच आता निवडणुकीच्या तारखेवरून एक नवाच वाद निर्माण झालाय. योगेंद्र यादवांनी निवडणुकीच्या टप्प्यावरून सवाल निर्माण केले, तर मुस्लिम धर्मगुरूंनी रमजानमधील मतदानालाच विरोध केलाय.
निवडणुकीच्या तारखेवरून नवा वाद. रमजान महिन्यातील मतदानाला मुस्लिम धर्मगुरूंचा विरोध, तर मतदानाच्या टप्प्यांवरून योगेंद्र यादवांचे 6 सवाल. निवडणुकीच्या तारखा घोषित करून निवडणूक आयोगानं तारखेची उत्सुकता संपवली, पण आता तारखेवरून आणि निवडणुकीच्या टप्प्यांवरून नव्या वादाला फोडणी बसली. सुरुवातीलाच 6 सवाल करून योगेंद्र यादव यांनी निवडणूक आयोगाला घेरलं. ओडिशात 4 टप्प्यांमध्ये मतदान, मग आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये एकाच टप्प्यात का? पश्चिम बंगालमध्ये 7 टप्प्यात मतदान कशासाठी? जर मध्य प्रदेशात विधानसभेच्या निवडणुका एकाच दिवसात, मग लोकसभेसाठी 4 टप्पे का? बर्फाळ प्रदेश, हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये वेगवेगळ्या तारखेला मतदान का? महाराष्ट्रात 4 टप्प्यांमध्ये मतदान का? जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या. निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्या आहेत, त्यात आता बदल होईल असं अजिबात वाटत नाही. त्यामुळे भरभरून मतदान कसं होईल याची काळजी तुम्ही आम्ही घेण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.